ना घर का ना घाट का. शिंदे गट गोंधळलेला आहे, अजित दादा गट गोंधळलेला आहे. ती तर जागा आमची नव्हती जिंकली, पण शिंदेच्या 7 खासदारांची काय गती झाली असेल? उद्धव ठाकरे भेटत नाही, भेट गेले तर त्यांना लोकसभा भेटत नाही म्हणायची पाळी आली. म्हणजे ना घर का ना घाट का अशी अवस्था त्यांची झाली. त्यामुळं शिंदे गटांच्या आमदारामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. आता आमच्या माहितीप्रमाणे निम्मे आमदार शिंदे गटांचे उद्धव साहेब ठाकरेशी संपर्क करतायत अशी माहिती आता आमच्याकडे पोहोचलेली आहे. वस्तुस्थिती माहीत नाही, परंतु ही चर्चा अनेक नेत्यांनी बोलून दाखवलेली आहे. याचाच अर्थ असा आहे की विरोधक गोंधळलेले आहे, खुद्द शिंदे गट गोंधळलेला आहे, अजित दादा गट गोंधळलेला आहे आणि भाजपाची अनेक ठिकाणी उमेदवारांच्या निवडी संदर्भात दमछाक झालेली आहे. परेशान झाले की आता इथे कोणता उमेदवार देऊ, कारण ज्याचं नाव घेतोय तो पडण्याच्याच तयारीत आहे. म्हणजे पडण्या म्हणजे पळून जाण्यात नाही, पडण्यामध्ये म्हणजे हारण्याच्या तयारीत दिसतोय. तर अशा स्थितीत भाजपाची सुद्धा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.